मैदानाचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. आज झालेल्या या ठिकाणी या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी बाजी प्रेमी शाहू महेश पवार कापिल कराड या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. महेश पवार कापिल वडवली निळेश्वरकरांचा या ठिकाणी बाजी पळाला आणि त्याच्या जोडीला कुमारी तनिष्का सागरराजे गाडगे मुरुम मुरुमकरांचा फोर बाय फोर कबाली पळाला. हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. सहा नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी राहुल फौजी शिरस्वस्ती खटाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
राहुल फौजी शिरस्वस्ती खटाव यांच्या नावावरती नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला अमित मन्ने शिरसवस्ती, दिलीप ड्रायव्हर शिरसवस्तीकरांचा गलाच पळाला. हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री गोपाल कृष्ण आणि बाल दिगंबर प्रसन्न दीपक सेठ सावंत अनिकेत सेठ गुरव कर्जत या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. दीपक सावंत अनिकेत गुरव कर्जतकरांचा या ठिकाणी शंकर पळाला आणि त्याच्या जोडीला राजशेठ जुगदार कलेढोण आणि राजू पाटील आगाव शिवनगर यांचा या ठिकाणी लक्ष्मणराव पळाला. हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चार नंबरचे मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी रॉयल ग्रुप सातेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
रॉयल ग्रुप सातेवाडी यांच्या नावावरती नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पळाली. अक्षय शेठ शिवाजी मोरे गोडवली सातारा यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा आणि त्याच्या जोडीला देवा बावऱ्या ग्रुप राजाभाऊ मारणे उरवडे मुळशीकरांचा सर्जा पळाला. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
तीन गाड्यात या ठिकाणी सुंदर अशी अटी तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील उगलेवाडी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी तेजाबाई पळाला आणि त्याच्या जोडीला बापूसेठ आंबेकर वडकीकरांचा अर्जुन पळाला. अर्जुन आणि तेजा आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दोन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सैलानी बाबा प्रसन्न बुलढाणा सैदापूर कराड या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सैलानी बाबा बुलढाणा सैदापूर कराड यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. अमित पिसाळ करवडे यांचा भिवघाट एक्सप्रेस वजीर पळाला आणि त्याच्या जोडीला किसन सेठ शिंदे मोराळे मायणीकरांचा सम्राट पळाला. सम्राट आणि वजीर आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं मैदान अधिनीय आदरणीय आदिनाथ यवतकर आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा एक नंबरचा मान पटकवला. एक लाख रुपयाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी पेरसाय प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे उरळी देवाची आणि ओंकार मिसाळ यांचं काळीज बावीस अकरा पिस्टन पळाला आणि त्याच्या जोडीला पीरसाहेब प्रसन्न संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे आणि लक्ष्मण गंगाराम पाटील जळगावकरांचा या ठिकाणी सुंदर उप कॉकटेल पळाला. हे आजच्या भव्य दिव्य मैदानातील रोख रक्कम एक लाख प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी या मैदानाचे आयोजक आदरणीय यवतकर बंधू यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या बक्षीस वितरण सोहळा याच ठिकाणी संपन्न होतोय. साथी बैलगाडी मालकांनी इकडे पुढे यायचं आहे. ढाल्या ना त्या बक्षीस घ्या.